नमस्कार, तर आज दुपारच्या जेवणामध्ये बनवूयात डाळ तडका आणि जिरा राईस, तो पण अगदी रुचकर आणि सिंपल पद्धतीने. मुगाची आणि तुरीची डाळ 1 वाटी घेतली आणि मसूरची अर्धी वाटी डाळ घेतली. डाळ 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुतल्यानंतर डाळीमध्ये 2 वाटी पाणी घालायचं. 2 वाटी पाणी घातल्यानंतर 2 लवंगा आणि 1 वेलची घालायची, थोडी हळद घालायची आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या द्यायच्या. जास्त शिट्ट्या नाही द्यायच्या, 2च शिट्ट्या द्यायच्या. आता आपण राईस बनवूया. मी इथे बासमती राईस घेते 1.5 वाटी. हा बिर्याणीचा बासमती राईस आहे, त्याच्यामुळे हा भात जास्त फुलतो, त्याच्यामुळे मी 1.5 वाटी घेतलेला आहे. तांदूळ 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तांदळामध्ये पाणी नाही घालायचं, नंतर ते तसेच ठेवून द्यायचे. कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर शाही जिरं घालायचं, जिरं घालायचं. शाही जिऱ्याने हा जिरा राईस खूपच छान लागतो. 2 लवंगा घातल्यात, 1 चक्री फूल आणि 1 दालचिनीचा तुकडा घातलाय, 2 हिरव्या मिरच्या घातल्यात. हे सर्व तेलावरती परतून घ्यायचं आणि धुतलेले तांदूळ घालून घ्यायचे. तांदूळ फोडणीमध्ये घातल्यानंतर 1 ते 2 मिनटं फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. गॅस मीडियम ठेवायचा आणि तांदूळ परतून घ्यायचे. तांदूळ परतल्यानंतर ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने 3 वाटी मी पाणी घालून घेते. 1.5 वाटी तांदूळ आणि 3 वाटी पाणी. हे पाण्याचं अगदी अचूक प्रमाण आहे. पाण्याचं अचूक प्रमाण असेल तर आपला जिरा राईस अगदी परफेक्ट बनून तयार होतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. मी इथे 2 कांदे घेतलेत, ते चिरून घेते. कांदा बारीक बारीक चिरून घ्यायचा आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तोही बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर आपले जेवणाचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. Veg नॉनव्हेज दोन्हीही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करते. आपल्याला नेहमीचाच प्रश्न पडतो की आज जेवणामध्ये काय बनवायचं आहे, तर व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा करा. भात आपला शिजलेला आहे, तर भातामध्ये एकदा चमचा फिरवून घ्यायचा आणि मग 5 मिनटं झाकण ठेवायचं. गॅसवरती कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरं घालून घ्यायचं. 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या घालून घ्यायच्या. पाव चमचा एवढं हिंग घालायचं आणि बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे. कांदे फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे.
अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट घालून घेतली. तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. फोडणी चांगली परतली की त्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातलं की टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होतो. फोडणी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. 1 चमचा मालवणी मसाला, हल्दी पावडर, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. सर्व अगदी एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. थोडीशी कसुरी मेथी घालते. कसुरी मेथीने सुद्धा खूपच छान चव येते. मस्त खमंग अशी ही फोडणी परतून घ्यायची. फोडणी चांगली परतली की त्याच्यामध्ये डाळ घालायची. आपली डाळसुद्धा अगदी परफेक्ट शिजलेली आहे. एकदम डाळीचा किम्मा नाही करायचा. ही आपली 2 शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट डाळ शिजते. डाळ फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि फोडणीमध्ये डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. डाळ तडका जास्त पातळ नाही करायचा. थोडंसं अगदी पाणी घातलं आहे. डाळ तडका हा घट्टसर असतो, त्याच्यामुळे घट्ट ठेवायचं. आता 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवरती उकळी काढून घ्यायची. आपला भातसुद्धा शिजलेला आहे. मी झाकण काढून घेतले आणि डाळसुद्धा बनून तयार झालेली आहे. तर मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि डाळीला छान एक तडका द्यायचा. तर गॅसवरती तडका पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये 2.5 चमचे तूप घालून घेतलं आहे.
तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये सुक्या मिरच्या घालायच्या. 3 सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. ह्या मिरच्यामध्ये तोडून घेतल्या. जास्त काही नाही घालायचं. अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालायची. मसाला जास्त करपेपर्यंत नाही ठेवायचा. ही फोडणी लगेच दाल तडक्यावरती घालून घ्यायची. हा आपला मस्त हॉटेलपेक्षा पण भारी डाल तडका बनून तयार झालेला आहे. जेवण बनवायला कंटाळा आला असेल तर अगदी सोप्या पद्धतीने हा दाल तडका आणि जिरा राईस आपण पटकन घरच्या घरी बनवू शकतो आणि तो पण अगदी चविष्ट. मी जिरा राईसवरती थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे. आपला राईससुद्धा अगदी मोकळा मोकळा बनून तयार झालेला आहे. तुम्ही अशा सोप्या पद्धतीने जिरा राईस आणि डाळ तडका नक्की बनवून बघा. हॉटेलपेक्षा पण भारी बनून तयार होतो आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि आपल्या जेवणाच्या सिरीजसुद्धा नक्की बघा, ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.